कार्यक्रमाचं सांगता शेवटचे गीत.
या ठिकाणी काय झालं थोटे सर, या या साईनगरमध्ये आपण कार्यक्रम करत आहोत.
बोला की तेलंगे सर. बर.
आज शिवपथक आपलं या साईनगरमध्ये दाखल झालेलं आहे.
होय.
पण ऐन मतदानाच्या दिवशी काय झालं बघा, एक आमच्या वयोवृद्ध असणाऱ्या आजीमाय, आजीबाई म्हणू आपण, ते मतदानाला न जाता घरातच रुसून बसले.
हम्म. बर. बर. हम्म. बर, का बरं रुसून बसले हो सर?
त्याचं कसं आहे माहित आहे का, त्यांना असं वाटलं की आतापर्यंत मी मतदान केले, कुठवर करायचे, आणि माझ्या एका मतानं असं काय फरक पडले.
हा. बरोबर आहे. होय की. बरोबर आहे.
आणि विशेष तुम्हाला सांगतो, त्यांना चलाही कोणी म्हटलं नाही, हे विशेष पॉईंट आहे त्याचा, म्हणून ते घरात रुसून बसल्या.
हा. बर. बर.
मग काय झालं, शेजारच्या जे त्यांच्या मैत्रिणी होत्या आजीमाईच्या बरं का, असतात ना, असं कसं म्हणतात तुम्ही, त्या मैत्रिणी त्या आजीमाईच्या घरी गेल्या, त्यांना विनवणी केली आणि कसं बस त्या मतदान बूथवर मतदानाला ते नेले.
हा. आजीला मैत्रिणी आहेत का? बर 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 ठीक आहे. हा. हा. बर.
आणि मग
काय म्हणून विनंती केली?
मतदानाला चला म्हणून विनंती केली, मतदानाला त्या गेल्या आणि मतदानाला गेल्यानंतर त्या आजीमाई काय म्हणतात बघा,
बर. हा. सांगा.
गबाई माझ्या गबाई माझ्या अनबाई माझ्या गबाई माझ्या गबाई माझ्या. त्या आजीमाई म्हणायला लागल्या, माझ्या मनात नव्हतं काही.
हा.
आजी माझ्या मनात नव्हतं ना, माझ्या मनात नव्हतं काही.
बरोबर आहे.
आणि मतदान बोटवर घेतल्यावर काय झालं बघा, त्यांच्या बोटाला शाई लावली आणि माझ्या बोटाला लावली शाई.
काय झालं? बर.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
थोडा आवाज. माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
बाई ग माझ्या मनात नव्हतं काही, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
हो, अहो शिवचं पथक माझ्या या साईनगरात आलं.
वसंतराव नाईक चौकात
क्या बात आहे. अहो शिवचं पथक माझ्या साईनगरात आलं.
आलं
आणि बघा मतदानाचं महत्व बाई मला त्यांनी सांगून गेलं.
गेलं.
त्यामुळं काय झालं, अहो अज्ञानाचं संकट बाई माझ्या टळलं.
काय झालं? टळलं.
कशाचं अज्ञान?
मतदान करायचं
हा, माझ्या मतानं एक काय फरक पडणार आहे असं म्हणून घरात बसणारे आजीमाय, त्यांना शिवपथकामुळं मतदानाचं महत्व कळालं.
काय झाले? बरोबर आहे. कळालं
आणि मतदानाचं महत्व बाई मला आता नक्कीच कळालं.
कळालं.
म्हणून काय म्हणतात ते, बाई ग माझ्या मनात नव्हतं काही, माझ्या बोटाला लावली शाई.
काय म्हणतंय? मनात नव्हतं बाई माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई, माझ्या बोटाला लावली शाई.
मनात माझ्या मनात नव्हतं बाई माझ्या बोटाला लावली शाई.
हो
माझ्या मनात नव्हतं बाई माझ्या बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई माझ्या बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई बोटाला लावली शाई.
हो. अहमदपूर नगर परिषद मतदार संघ हा अहमदपूर नगर परिषद मतदारसंघ आहे, पण मतदार राजा माझा इथला चोवीस तास कामात दंग.
संघ बरोबर आहे. कामात दंग.
तरी सुद्धा काय झालं बघा, आपलं कुटुंब घेऊन संघ आणि मतदान करायला मतदान केंद्रावर निघाले बघा.
काय झालं? संघ
बरं चालले सगळेजण मतदान करायला चालले.
बरे बरोबर आहे.
कशामुळे चालले हे महत्वाचं आहे.
हा
अहो ते आजीमा आल्या मतदान करून परत आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगायला लागल्या, बाबा जा मतदान करून घे.
बरोबर आहे.
कारण मतदानाचं महत्व ते आजीबाईला कळालं, म्हणून त्या काय म्हणाल्या, माझ्या मनात नव्हतं काही, माझ्या बोटाला लावली शाई.
कळालं. काय म्हणालो? मनात नव्हतं बाई बोटाला लावली शाई.
ए माझ्या मनात नव्हतं काही.
माझ्या मनात नव्हतं बाई माझ्या बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई माझ्या बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई बोटाला लावली शाई.
आता ते आजीमाई पुढे काय म्हणाले बघा, अहो आमच्या या साई नगरात वसंतराव नाईक या नगरामध्ये, या चौकामध्ये, आमच्या प्रत्येक घरामध्ये कोणी रुसणार नाही, कोणी फुगणार नाही आणि निर्भयतेनं मतदान आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
काय म्हणाले सांगा बरं. चौकात हम्म नाही नाही राहणार नाही.
त्यामुळं काय झालं, स्वाभिमान मतदाराचा जागा झाला.
काय झालं?
अहो स्वाभिमान मतदाराचा जागा झाला आणि मतदानाची टक्केवारी या साईनगर मधून
झालं जागा झालं वाढून येणार आजीमाईच्या मतदानामुळं.
कशामुळं कशामुळं आजीमायमुळं, बरोबर आहे.
बरं काय म्हणणार?
म्हणून ते काय म्हणतात, बाई ग माझ्या मनात नव्हतं काही, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं बाई बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं काही, माझ्या बोटाला लावली शाई.
माझ्या मनात नव्हतं काही माझ्या बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई बोटाला लावली शाई. माझ्या मनात नव्हतं बाई बोटाला लावली शाई.
हो, अशा प्रकारे ते आजीमाने या साईनगर मधील पूर्ण शंभर टक्के मतदान त्यांनी करून घेतलं हो.
बर.
बघा की.
बरोबर आहे.
त्यांना मतदानाचं महत्व कळालं.
कळालं.
आणि म्हणून ते काय म्हणाले बघा आता, कारण सगळ्या मैत्रिणी घरी जाऊन त्यांना मतदानापर्यंत मतदान केंद्रापर्यंत नेलं.
घेऊन गेले, बरोबर.
मतदान करून घेतलं.
हा.
म्हणून त्या आजीमा आता काय म्हणतात बघा.
काय म्हणतात?
या या शेजारणीनं बाई ग या शेजारणीनं माझं भलं केलं ग बया.
बरं.
भलं कशामुळं?
कशामुळं?
मतदान झालं ना आजीबाईचं.
बरोबर आहे.
एका मतदानामुळे फरक पडतो.
भलं झालं.
एका मतदाना मतदाना सुद्धा शासन पडतो.
बरोबर आहे.
म्हणून एका मताला किंमत आहे. या या शेजारणीनं, या या सखूबाईनं माझं भलं केलं ग बया, मला मतदानाला नेलं ग बया, मला मतदानाला नेलं ग बया.
हा. बरं. मला मतदानाला नेलं ग बया, मला मतदानाला नेलं ग बया.
या या शेजारणीनं, या या सखूबाईनं, या या शेजारणीनं माझं भलं केलं ग बया,
मला मतदानाला नेलं ग बया, मला मतदानाला नेलं ग बया, मला मतदानाला नेलं ग.
हो.
म्हणून येणाऱ्या दोन डिसेंबरला घरातील सर्वांनी आजी आजोबा, काका काकी, दादा दादी, नाना नानी, मामा मामी, घरातील सर्व सदस्य वयाचे अठरा वर्षे पूर्ण झालेले आहेत, त्या सर्वांनी मतदान करावं. हीच जनजागृती अहमदपूर शहरामध्ये नगर परिषदच्या वतीनं, तहसील कार्यालय अहमदपूरच्या वतीने करतोय. या ठिकाणी हा कार्यक्रम संपलेला आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व मतदारांना विनंती करतोय, फोटोसाठी फक्त तीस सेकंद आपले या ठिकाणी द्यायचे. हा कार्यक्रम कोणत्याही पक्षाचा नाही, शासन.